जोहार मंडळी, मी निकिता स्वागत करते माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग जो आहे तो मागच्या सॅटर्डेला शूट झालेला होता, पण मी तुमच्यापर्यंत लेट पोहोचवते. तर मी निघाले होते बाबूला घेऊन माझ्या भावाच्या घरी ठाण्याला. कारण असं आहे की मला एक्झामला जायचं आहे ठाण्याला. सेंटर आलेलं होतं ऐरोली, मग ठाण्याला भावाच्या घरी जाऊन राहते. तर थोडं टेन्शन पण आहे आणि एक्साइटमेंट पण आहे. आईचं जीवन म्हणजेच बेबी, फॅमिली आणि ड्रीम सगळं मॅनेज करणं. मग तर चला तुम्हीसुद्धा माझ्यासोबत या प्रवासात सहभागी व्हा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला माझ्यासोबत प्रवासाला. तर आम्ही डहाणू स्टेशनवरून आता निघालो आहे आणि ट्रेनमध्ये प्रवास करताना मला खूप टेन्शन आलं होतं की दोन ते अडीच तासाचा हा प्रवास बाबू कसा करेल म्हणून खूप टेन्शन आलं होतं. पण त्याचं मी मन डायव्हर्ट करत करत पोचलं माझ्या ठिकाणापर्यंत. बाबूला मी टॉय दिलेलं होतं आणि ते खेळत खेळत मस्त बाबूने ट्रॅव्हल केला. तर मी माझ्यासोबत बहिणीला सोबत नेणार होती, तर ती पुढे स्टेशनला चढलेली होती आणि आता आम्ही येऊन पोचलो आहे भाईंदरला. माझ्यासाठी खास सुट्टी घ्यायला सांगितली आणि ती माझ्यासोबत आली. तर आम्ही येऊन पोचलो आहे भाईंदरला. त्याच्यानंतर मग तिथून आम्हाला बस पकडायची होती, पण नेमकं माहीत नाही म्हणजे नेमकी बस कुठे लागते काय ते, आणि रात्र पण झाली होती, त्याच्यामुळे थोडं टेन्शनच आलं होतं. भावाने कॅब बुक केलेली होती आमच्यासाठी, पण ते त्याला आम्ही काही सापडतच नव्हतो, ते कुठे आणि आम्ही कुठे असं झालेलं होतं. खूप वेळ वाट बघून बघून कॉल चालूच होता, पण त्याला काही सापडतच नव्हते. आम्ही जे ठिकाण सांगतो ते त्याला भेटतच नव्हतं. नंतर शेवटी आम्ही मग दुसऱ्या साईडला गेलो, म्हणजे वेस्टला, भाईंदर वेस्टला गेले आणि तिकडनं मग विचारून परत बस स्टँडला थांबले आणि ठाणा बस आली, त्याच्यात आम्ही बसलो. आणि जवळपास वाजले होते 9 वाजले होते. तर भीती पण वाटत होती, पण बसमध्ये भरपूर लोकं होती. मग आम्ही ठाण्याला निघालो आणि पण बसमध्ये मग बाबू झोपला होता, कारण ट्रॅव्हलिंग खूप झालं होतं आमचं, त्याच्यामुळे बाबू पण बसमध्ये झोपला होता. मग आणि बसमधून प्रवास करताना भाईंदर ते ठाण्याला जाताना ट्रॅफिक पण खूप लागते आणि या ट्रॅफिकमध्ये अडकत अडकत आम्ही पोचलो होतो.
तर स्टॉपवर भाऊ घ्यायला आले होते, मग आम्ही भावासोबत बाईकवर गेले आणि घरी पोचल्यानंतर मग थोडे फ्रेश झाले, जेवण केलं, गप्पा मारल्या आणि नंतर बाबूची मस्ती चालली होती. तर हे बघा आमचे तीन बाबू.
अरे वा,
हा आहे आमच्या दादाचा मुलगा गोलू आणि तो दुसरा आहे त्यांच्या शेजारीच.
इकडे इकडे.
तर तिघांची मस्ती खूप चालली होती इकडे.
बाबू, माऊ कुठे आहे? माऊ कुठे आहे? माऊ. मस्त फिरवतो बाबू, फिरव हळू.
बाई तिकडे ठोकते.
त्याला तर वालताही नाही येत.
तुला पाहिजे.
बस बाबू, उतर आता तू, ये.
म्हणजे याला डबल सीट.
नाही, त्यालाच बसायचं. ये बाबू, तू इथे ये, बस बस. आता फिरवून दाखव बाबूला, फिरवून दाखव. वा, हा बघ कशा फिरवतो, हा बघ, हा बघ फिरवतो, हा बघ. बाबूला माहित नाही ना वालायची ना, माहित नाही अजून. तो आपला नाही, तो खालचा. लिफ्ट दे दादाला, लिफ्ट दे ना, दे.
तर मी दुसऱ्या दिवशी सकाळी निघाली होती, तर भावाने मला आणून सोडलं स्टॉपला आणि बस आली होती, तर मग बसमध्ये बसली. आणि हा प्रवास माझा एकटीचाच होता, म्हणजे तसा मी इकडे कधी आलेली नव्हते, एकटीच होती. पण भाऊ मला सारखे फोन करून करून गाईड करत होते, त्याच्यामुळे मला काय एवढं वाटलं नाही. आणि असं फिरताना म्हणजे थोडासा कॉन्फिडन्स पण वाढतो असं वाटतं, कारण पण माहीत नाही तरी पण आपण त्या ठिकाणापर्यंत पोचतो, तर याच्यामुळे आपला कॉन्फिडन्स वाढतो आणि खरंच ते होतं. तर मी निघाल्यापासून मला दीक्षूचे पप्पा हे फोन करत होते की कुठे पोचलीस, आणि दादाही फोन करत होते की स्टेशनला जा, या प्लॅटफॉर्मवरून ट्रेन पकड आणि इथं उतर, तिथून रिक्षा पकड. मिस्टरही फोन करून तेच सांगत होते आणि दादाही फोन करून तेच सांगत होते. मी शेवटी पोचले माझ्या सेंटरला.
आणि एक्झाम झाल्यानंतर जेव्हा स्टेशनला यायचं होतं तेव्हा म्हणजे रिक्षाच भेटत नव्हती. पण एक दादा होते, त्यांची मला खूप मदत झाली आणि त्या दादांनी कॅब बुक केली आणि मला आणि एक ताई होते त्यांना घेऊन स्टेशनला पोचले. तर त्यांचे मनापासून आभार मानले आणि मी निघाले. कधी कधी अनोळखी माणसंसुद्धा आपली नकळत खूप मदत करतात. तर असा होता माझा 2 दिवसाचा प्रवास. तुम्हाला कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया, बाय.